मालमत्ता कर वसुलीसाठी लातूर मनपाचा कारवाईचा धडाका. आठ गाळ्यांना सील ठोकत दोन नळ जोडणी तोडण्याची कारवाई. पथक पोचताच 10 लाख रकमेची टॅक्स वसुली. मालमत्ताधारकांकडे असणारा थकीत कर वसूल करण्यासाठी मनपानं हाती घेतलेली धडक वसुली मोहीम सहा जप्ती पथकामार्फत सुरू आहे. या अंतर्गत शहरातील चारही झोनमध्ये गाळ्यांना सील ठोकणे, नळ जोडण्या खंडित करणे अशी कारवाई पालिकेकडून केली जाते. मनपा आयुक्त तथा प्रशासक बाबासाहेब मनोहरे, उपायुक्त डॉक्टर पंजाब खानसोळे यांच्या निर्देशानुसार वसुली मोहीम सुरू आहे. झोन ए अंतर्गत 1,06,248 रुपयांच्या थकीत मालमत्ता करापोटी एक गाळा सील करण्यात आला. एक मालमत्ता धारकाकडे 99,685 रुपये कर थकलेला असल्यानं त्यांच्याही गाळ्याला सील ठोकण्यात आलं. बी झोनमध्ये एका मालमत्तेवर कारवाई करताच संबंधितांना 2,81,029 रुपयांचा धनादेश अधिकाऱ्यांकडे सुपूर्त केला. सी झोनमध्येही असाच अनुभव आला. कारवाई करताच मालमत्ता धारकानं 1,54,662 रुपयांचा धनादेश अधिकाऱ्यांना दिला. आणखी एका प्रकारात 41,419 रुपये व 87,653 रुपये थकीत करापोटी नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या. डी झोनमध्ये कर वसूल न झाल्यानं तीन गाळे सील करण्यात आलेत. संबंधित मालमत्ता धारकांकडे 1,68,670 रुपये कर थकीत आहे. या झोनमध्ये 1,76,022 रुपये थकीत मालमत्ता करापोटी एका गाळ्याला सील ठोकण्यात आलाय. नागरिकांनी आपल्याकडे थकीत असणारा मालमत्ता कर पालिकेकडे जमा करून सहकार्य करावं, अन्यथा वसुलीची मोहीम तीव्र करण्यात येईल, असा इशारा मनपा उपायुक्त डॉक्टर पंजाब खानसोळे यांनी दिलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.